दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकीकडे गेल्या वर्षाला गुड बाय करत सर्वजण आनंद व्यक्त करतायत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलिसांनी वेळोवेळी आपल्या कर्तव्यात कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा न करता नाशिकमध्ये पोलिसांनी चोख बंदोबस्त केलाय. पण नाशिकमध्ये नववर्षाच्या प्रारंभीच एका धक्कादायक खुनाची घटना उघडकीस आली. थर्टी फर्स्टच्या जल्लोषात असलेल्या Nashik शहरातील क्रांतीनगर भागात मंगळवारी रात्री एका सराईत गुन्हेगाराचा त्याच्या मित्रांनी मद्यपान करताना दगडाने ठेचून खून केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या घटनेतील मृत व्यक्तीचे नाव लक्ष्मण गारे वय चौतीस असून संशयित गणेश नितीन भावसार आणि रिजवान काजी या दोन सराईत गुन्हेगारांनी हे कृत्य केल्याचं समोर येत आहे. मद्यपानाच्या पार्टीत जुने भांडण उफाळून आले आणि लक्ष्मणच्या डोक्यात दगड मारून त्याचा जागीच खून करण्यात आला. घटनास्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल झाला तर गुन्हे शाखेच्या पथकांनी तातडीने संशयित आरोपींच्या शोधासाठी मोहीम सुरू केली. जिल्हा रुग्णालयात मृतदेह हलवण्यात आला. तिथे मैताच्या नातेवाईकांची मोठी गर्दी उसळली होती. पोलिसांच्या यादीतील सराईत गुन्हेगार असलेले भावसार आणि काजी यांच्यावर आधीही गंभीर गुन्हे दाखल आहेत. या खळबळजनक घटनेने नववर्षाच्या स्वागताला गालबोट लागले आहे. सध्या सर्व आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास मुंबई नाका police ठाण्यात सुरू आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.